कोथळी गावात बैलपोळा उत्सव उत्साहात साजरा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा परंपरागत आणि महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा हा मोताळा तालुक्यातील कोथळी गावात मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गावात सणाचा उत्साह ओसंडून वाहत होता. शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना स्नान घालून रंगविरंगी कपडे, फुलांची माळा आणि पारंपरिक सजावट करून नटवले. बैलांच्या अंगावर रंगबिरंगी व आकर्षक नक्षी काढण्यात आली होती. पारंपरिक वाद्यांच्या गजरात पांगुळ गाड्यांची मिरवणूक काढण्यात आली. गावकऱ्यांनी बैलांना साखर, गूळ, हरभऱ्याची पाने यांचा नैवेद्य अर्पण केला. महिलांनी घराघरात रांगोळ्या काढून गंध, दूध अर्पण करून पूजा केली. बैलांच्या सन्मानार्थ पारंपरिक खेळ व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शेतकऱ्यांसाठी बैल हा केवळ जनावर नसून त्याच्या कुटुंबाचा सदस्य असतो, हे दर्शन या सणातून पुन्हा एकदा घडले. उत्साहाच्या निमित्तानं गावात ऐक्य, आनंद आणि परंपरेचे दर्शन घडले.